तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेकी पेट मटेरियल आणि बीटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईट मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
महलों की रानी है, सुंदर सयानी है, वो खानदानी। क्या खरीदे हम, क्या ना खरीदे हम, क्या दे निशानी।
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर सिम्पली इथून आपलं जे alight Motion ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शेक इफेक्ट, बीटमार्क सॉन्ग आणि प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईट दिले ते जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण जे मित्रांनो शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचे आहेत. एक नंबर तुम्हाला जो फोटो दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून हा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं बॅक येऊन परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. तर इथे शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जर तुम्हाला बॅकग्राऊंडला फोटो लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. तर फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुमचा फोल्डर जो काय आहे तो इथं सिलेक्ट करून घ्यायचा, बघू शकता. तर मी हा फोल्डर सिलेक्ट करून घेतलेला आहे. तुमचा फोटो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. इथं रोटेटवरती क्लिक करून याला -90 डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे. परत वरती 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. सॉरी, आपण स्नॅपमध्ये आलेलो आहोत. इथे 3 डॉटवरती क्लिक करून इथं फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. आणि तुम्हाला जिथं आपला बीट आहे म्हणजे जिथपर्यंत म्हणजे 3.23 सेकंद आपण आपला हा जो लेअर आहे इथून वाढवून घ्यायचा आहे पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचा. हा फोटो तुम्हाला अशा प्रकारे लास्टला ठेवायचा आहे, बघू शकता. सॉंगच्या वरती आणल्याच्या नंतर त्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं, ग्रुप एक तुम्हाला हाईड दिसत आहे, त्या ग्रुपवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा वेळी आपल्या मित्रांनो जे काहीसं होणार आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो मधला काळा पट्टा आहे हा तुम्हाला घालावा लागणार. जर तुम्ही पाठीमागे बॅकग्राऊंडसाठी फोटो ॲड केला तर माझी इच्छा तुम्ही अजिबात ॲड करू नका. तर आपला रेग्युलर हा जो आहे इथून व्यवस्थित तुम्हाला अशा प्रकारचे आहे इथून दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे की 3.3 सेकंद जवळ आल्याच्या नंतर परत ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं. इथून एक एक करून तुमचे जे काही फोटो असतील ते फोटो एक एक करून अशा बीटनुसार इथे वाढवून घ्यायचे. तर बघू शकता. तर पुढचा पण फोटो जो आहे तुम्ही अशा पण वाढवत आहे, बघू शकता. तुम्ही पण जे आहे एक एक करून वाढवून घ्या. तुम्हाला कसं वाढवायचं म्हणजे आपले फोटो कसे ॲडजस्ट करायचे हे तुम्हाला माहितीच आहे. जर माहीत नसेल तुमचा फोटो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे, पुढच्या बीट जाऊन अशा फोटो वाढवून घ्यायचा आहे. तर घेतल्याच्या नंतर त्यांना तुम्हाला काय घ्यायचं, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे, रोटेटवरती क्लिक करून इथून तुमचा जो काय मित्रांनो आपला फोटो असेल अशा पण 90 डिग्रीमध्ये रोटेट करायचा आहे. परत 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर प्रत्येक मित्रांनो फोटो जवळ जायचं आहे तशा प्रकारे आहे. इथून रोटेट 90 डिग्रीमध्ये करायचं आहे, -90 डिग्रीमध्ये मित्रांनो, +90 डिग्रीमध्ये नाही. तर अशा वेळ क्लिक करून घेतल्याच्या नंतर तर प्रत्येक फोटो मित्रांनो जे आहे इथून व्यवस्था करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो सर्व अशा वेळी फोटो सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, एक एक फोटो आपले जे इथे अशा मी लास्ट लावून ठेवायची आहेत. बघू शकता जिथं ग्रुप 1 आहे आपला, म्हणजे ग्रुप अँड मास्क 1 आहे, सॉरी ग्रुप 1 आहे, त्याच्यावरती आपण एक एक करून अशा प्रकारे फोटो जे आहेत इथून आणून ठेवायचे आहे. तर बघू शकता मी आपले खालची जे लेअर आहे इथून तुम्हाला वर येऊन जाईल, म्हणजे आपला जो खालचा शाडो आहे काळ्या कलरचा तो अशा प्रकारे एक एक करून वर येऊन जातील. तर बघू शकता एकदम खतरनाक आपला फोटो जे आहेत इथे एडिट झालेले आहेत. त्यानंतर बघू शकता आपण सर्व व्यवस्था एडिट करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, जेवढ्या आता आपण फोटो ॲड केलेले आहेत या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे इथून एक एक करून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे. तर या इफेक्टमध्ये थोडासा HDR मित्रांनो मी ॲड करून दिलेला आहे आणि सोबतच थोडासा ब्राईटनेस ॲड करून एकदम जबरदस्त एडिटिंग करून दिलेला आहे तुम्हाला फोटो. तर बघू शकता तर अशा इफेक्ट पेस्ट करून घेतल्याच्या नंतर त्यानंतर मला थोडंसं अशा प्रकारे वरती यायचं आहे. इथं मित्रांनो तुम्हाला बघू शकता इथे टेक्स्ट दिलेलं आहे, टेक्स्टवरती क्लिक करून इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं. जर तुम्हाला ह्याचा फॉन्ट बदलायचा असेल तर इथं मित्रांनो एक बाण आहे का बघू शकता खाली, तर त्यावरती क्लिक करून व्ह्यूज ऑल फॉन्ट करायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामधून तुमचा जो काही फॉन्ट ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इथं ग्लोमध्ये जायचं. जर ह्याचा तुम्हाला ग्लो चेंज करायचा असेल म्हणजे अशा प्रकारे लाल पिवळा हिरवा जे काही करायचं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार प्रत्येक टेक्स्टला ग्लो येतो वेगवेगळा देऊ शकता. मी आता ऑलरेडी तुम्हाला जो आहे इथून ग्लो वेगवेगळा दिलेलाच आहे. जर तुम्हाला हे पसंत नसलं तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ग्लो जो आहे इथून चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण म्हणजे सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तर अशा वेळी मीडियामध्ये आल्याच्यानंतर तुमचा इथे इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. पहिला 90 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचं आहे, थोडासा सर आम्ही लहान करून घ्यायचं आहे. जितका आपला व्हिडिओ सूट होतो तितका लहान करायचा आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. वरती सेटिंग्स आला शेअरचा आयकॉन दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून तिथून आपला जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.